आज परत थाळी खाण्यासाठी आलो आहे गणपत डायनिंग हॉल गोखलेनगरमध्ये आणि ही जागा मला एका फ्रेंडने रिकमेंड केली, म्हटलं जाऊन टेस्ट कर. सो इथे आलो आहे. तुम्ही बघताय थाळी 1, 2, 3 वाट्या आहेत आणि मेनू मी बघितलेला नाही आहे. सरप्रायझेस असले पाहिजेत मेनूमध्ये. सो let's see की काय काय येणार आहे इथे आता. आणि हा ब्लॉग मी टोपी घालून करणार आहे. टोपी घालण्यामागे टेक्निकल रिझन आहे, ते मी एक 10,000 सबस्क्रायबर झाले की सांगणार आहे नक्कीच. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला खाताना बोलायला लागणार आहे, नाईलाज आहे. चवी तुम्हाला सांगायच्यात, कळवायच्यात, हा जो एक्सपिरियन्स आहे तुम्हाला तुमच्यापर्यंत पोचवायचा आहे. सो मला मध्ये मध्ये बोलायला लागणार आहे खाताना. So bear with me. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतो की असं कुठे थाळी खायला जायचं असेल, म्हणजे भरपूर खायला जायचं असेल आणि ही थाळी तर अनलिमिटेड आहे. सो अनलिमिटेड थाळी जर खायची असेल तर त्यावेळेला माणसाने कमीत कमी 12 ते 16 तास, मी 16 तासाच्या आसपास लंघन केलेलं आहे, त्यामुळे मला चवी छान कळणार आहेत आणि सुगंध जो आहे तो पण छान कळणार आहे. सो एक्सपेक्ट करतो की आज काहीतरी भन्नाट इथे मला खायला मिळणार आहे. गणपत डायनिंग हॉल हा गोखलेनगरमध्ये हा दुसऱ्या मजल्यावर आहे आणि लिफ्ट नाही आहे, चालत वर यावं लागतं जिन्यानी. सो येण्याच्या आधी त्याचं कन्सन्ट्रेशन तुम्हाला असायला हवं. आणि या अमर्यादित स्वीटसह अमर्यादित थाळीची किंमत आहे, नाही नाही ऐकायला नसेल आलं ते मी मध्येच सांगणार आहे. सो ब्लॉग बघत राहा पूर्णपणे. चला हात धुवून आपण त्यांना थाळी वाढायला सांगूया.
ओके, फायनली थाळी आलेली आहे इथे. मी पदार्थ मोजतो नेहमीप्रमाणे किती आहेत ते. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. आणि हे सगळे 10च्या 10 पदार्थ अनलिमिटेड आहेत इथे. फक्त ताटात टाकायचं नाही असं तिकडे लिहिलेलं आहे आणि ताटात जर टाकलं तर त्यांना 50 रुपये फाईन आहे. सो ॲज युजल सगळ्यांना माहिती आहे की मी पूर्ण थाळी संपवतो. सो ही थाळीसुद्धा मी पूर्ण संपवणार आहे आणि मध्ये मध्ये काय लागतंय, कसं लागतंय ते सांगणार आहे. सो इथे मला दिसतंय हे आहे हे मेथी मलाई मटर, हे दाल फ्राय त्यांनी हे केलेलं आहे, ही <coughs> ढेमशाची भाजी त्याच्यामध्ये हे केलेली आहे आणि खजूर बर्फी. सो ही अनलिमिटेड आहे, हे आजचं स्वीट आहे. आणि इथे हा दिसतोय हा मटार रोल, हे मटार रोलसाठी चटणी इथे आहे. हे फ्रायम्स आहेत आणि इकडे सलाड बेसिक दिलेलं आहे. हा दिसतोय हा टोमॅटो राईस. चला तर आता आपण सुरुवात करूया. चलो let's begin. सुरुवात करूया व्यंजक फ्रायम्सपासून. स्टँडर्ड फ्रायम्स आहेत, नॉर्मली आपण जे घरी करतो मार्केटमध्ये मिळतात तसेच आहेत. मी माझी आवडती भाजी मेथी, त्यात ही मटर वगैरे आहे, मेथी आधी टेस्ट करतो. टिपिकल पंजाबी स्टाईल, अतिशय छान टेस्टी अशी ही भाजी आहे. लसूण माफक प्रमाणामध्ये त्याची टेस्ट लागते. सुरेख, आवडेल खायला, नक्की आवडेल. पुढे कंटिन्यूड. हा आहे दाल फ्राय. दाल फ्राय जरा थोडा जास्तीच पातळ वाटतोय, चव बघूया. एक्सेप्शनली छान आहे. म्हणजे याला दाल फ्रायपेक्षा टोमॅटोचं जास्ती त्याच्यामध्ये टिंज आलेली आहे. नेक्स्ट, खूप वर्षांतर मी खाणार आहे आज ढेमशाची भाजी. सो ही ढेमशाची भाजी छान आहे. बेसिक इन्ग्रेडियंट्स त्यामध्ये टाकले आहेत, बेसिक मसाले टाकलेले आहेत, ओव्हर पॉवरिंग असं काहीच नाही त्यामध्ये. हा मटार रोल, आतमध्ये मटार भरलेला आहे बारीक करून, किंचित गोडसर टेस्ट आहे, अगदी बारीक. बाकी ही normal bland taste type taste आहे. आणि चटणीबरोबर खायची असते म्हणून चटणी बरोबर एकदम चटणीबरोबर हे कॉम्बिनेशन अतिशय छान लागतं. Okay, next tomato rice. So छान आहे, अतिशय वेगळा आहे. याच्यामध्ये मिरी जी टेस्ट आहे टोमॅटो राईसमध्ये अतिशय छान आहे, मला आवडलेला आहे. मला आधी भीती वाटली होती की राईस मला आवडेल का नाही. मला सुटा सुटा राईस आहे, मला गिचका राईस आवडतो इंद्रायणी टाईपचा, हा आवडलेला आहे आणि खरंच छान आहे. आणि आता आजचा जो क्रक्स म्हणजे आजचा जो स्टार पदार्थ आहे तो म्हणजे खजूर बर्फी. खजूर बर्फी फारशी कधी खाण्यात माझ्या याच्यापूर्वी आलेली नाही आहे. मला आपली काका हलवाईची अंजीर बर्फी खूप जास्त आवडते. आज पहिल्यांदा आजचं जे स्वीट आहे बर्फी आणि अनलिमिटेड आहे ते मी ट्राय करतो कसं आहे ते. छान आहे, थोडंसं चुई आहे, चव अतिशय छान लागते. गूळ त्याच्यामध्ये प्रॉमिनंटली दिसतोय प्रॉपर ना. अतिशय माइल्ड गोड आहे. म्हणजे ज्यांना डायबिटीस किंवा इतर काही त्रास असतील त्या लोकांसाठी हे स्वीट अतिशय छान आहे. अजिबात गोडाचा भडीमार नाही आहे. मध्ये मध्ये ड्रायफ्रूट्स आहेत त्याच्यामध्ये आणि सहज आवडेल. फक्त थोडेसे चावण्याचे कष्ट त्याच्यामध्ये पडू शकतात. सो त्या हिशोबाने हा पदार्थ खूप छान आहे, खूप छान आहे, मला आवडला. मला माहीत नव्हतं की असा काही पदार्थ असतो आणि आज मी हा भरपूर खाईल असं मला वाटतं आत्ता या मिनिटाला. बघूया, आता मी थाळी खायला सुरुवात करतो आणि जर काही मध्ये वाटलं तर नक्की फीडबॅक देतो. मला हे स्वीट भयानक आवडलेलं आहे, कारण ह्याच्यात खजूर, तूप आणि ड्रायफ्रूट्स, वरनं चांदीचा वरख, वेलचीचा एक परफेक्ट प्रमाणात जेवढी पाहिजे तेवढी परफेक्ट प्रमाणामध्ये इथे वेलची पडलेली आहे. आणि हे स्वीट अतिशय ग्रेड असलेलं आहे. मला भयानक आवडलेलं आहे. हे म्हणजे काय कुठे काय तयार कसं करतात एकदा बघायला पाहिजे. फारच छान प्रकार आहे हा. साखरेचा वर्ण काहीही त्यात मला टाकायलाच नाही आहे काही. सगळे जो गोडवा लागतोय तो खजुराचाच बाय डिफॉल्ट गोडवा लागतोय. म्हणजे ही थाळी वसूल एका पदार्थाने आहे. या थाळीची किंमत आम्ही सांगणार आहे नंतर, पण ह्या एकाच पदार्थाने ही पूर्ण थाळी माझी ऑलरेडी वसूल झालेली आहे. तर मी आता भरपूर खाणार आहे आणि मध्ये मध्ये मी सांगत राहीन गोष्टी. आणि ही थाळी जी आहे ही परफेक्ट बॅलन्स केलेली आहे. म्हणजे हिचे ढेमशाची भाजी जी माइल्डर नोट्सवरती आहे आणि ही जी मेथीची भाजी आहे प्रॉपर बारीक त्याच्यामध्ये मसाला आहे. मेथीची चव अतिशय छान आहे. मटार शिजलेले आहेत आणि मटार कडवट नाही आहेत, म्हणजे फ्रेश असावेत हे आणि चांगल्या ग्रेडचे वापरलेले आहेत. ओव्हरऑल थाळी मला आत्तापर्यंत फार छान आवडलेली आहे आणि रोज खाता येईल. इनफॅक्ट रोजचं जेवण असं असू शकतं या टाईपची थाळी आहे. चला मी कंटिन्यू करतो. थाळी संपत आलेली आहे आणि ही बर्फी अनलिमिटेड आहे, पण मला नाही वाटत की मी अजून खूप खाऊ शकेल. खूप छान आहे, डेन्स आहे, थिक, अतिशय आवडलेली आहे मला हा पदार्थ, खूपच छान आहे. नेहमीप्रमाणे ताट सगळं संपलेलं आहे.
ते मी संपवतोच नाही मी. ओव्हरऑल थाळीचं रेटिंग पुन्हा एकदा अतिशय छान, अतिशय छान. हा जो थाळीचा शोध आहे तो अशासाठी की जेव्हा घरी काही करायचा कंटाळा येतो, पण आपल्याला घरच्यासारखं जेवण बाहेर हवं असतं, ज्याच्यामध्ये कमी तेलकट, कमी मसालेदार, दुसऱ्या दिवशी काही त्रास होणार नाही आणि रात्री झोपल्यानंतर काही त्रास होणार नाही, अशा टाईपच्या ज्या काही अन्नपदार्थ आपल्याला हवे असतात तसंच हे आहे. आणि माझ्या सगळ्या सिरीजमध्ये बघितलं असेल तर अशाच टाईपच्या थाळ्या मी शक्यतो कव्हर करतो की ज्या खाल्ल्यानंतर काही त्रास होणार नाही, माइल्ड टाईपच्या असतील आणि रोज खाता येतील या टाईपच्या आहेत. आजची थाळीही तशीच होते. सो माझ्याकडनं परत एकदा या थाळीला रेटिंग भरपूर छान, परत परत यावं आणि खावं या टाईपचे आहे. यांचा संध्याकाळी जो थाळीचा रेट असतो तो असतो 120, सकाळी आला तर तो 100 असतो आणि रविवारी फक्त 150 रुपये सकाळ आणि संध्याकाळ असतो. रविवारी स्पेशल मेनू असतो, त्यात अनलिमिटेड परत 2-3 काहीतरी स्वीट्स असतात असं त्यांनी मला आत्ताच सांगितलं. आणि लवकरच ते आमरस थाळी पण चालू करतात, मोठं या रविवार किंवा पुढच्या रविवारपासून काहीतरी सुरू होतं. मी त्यांचा QR code देतो आहे, त्याच्यात तुम्ही चौकशी करूच शकाल. बाकी सगळी इन्फॉर्मेशन डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. लवकरच पुन्हा एकदा भेटूया. मी मित्रगुरू, पुन्हा एकदा भेटूया आपण पुढच्या कुठल्या तरी थाळीसाठी. Thank you.